नमस्कार. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या या स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सन्माननीय मास्टर बाबा, त्याचप्रमाणे सन्माननीय आशिष भाई आणि पत्रकार Sachin Rane यांचं स्वराज्य प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सोन्याचा वीस रुपये असेल, म्हणजे आजची किंमत जर काढली ते धन सापडल्याचं तर ती किंमत होते साडेसहा कोटी रुपये. हेही धन महाराजांना सापडलं.
पाहू शकता,
तीन वेळा हा योग आला. तोरणावर सापडलेल्या धनाचा वापर करून महाराजांनी पहिली राजधानी राजगड उभारला.
सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घ्या सर्वांनी.
प्रबळगडावर वापरलेलं धन मोगलांच्या विरोधात मोहिमेत वापरलं आणि मोगलांचा बराचसा प्रांत महाराजांनी जिंकून घेतला.
छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्या.
आणि सोळाशे एकोणऐंशी वासोट्याच्या किल्ल्यावर सापडलेलं धन करोडो होणांचं राज्य झालं. पण स्वराज्यासाठी तेही महत्वाचं. खर तर गडदुर्ग म्हणजे स्वराज्याचा प्राण, गडदुर्ग म्हणजे स्वराज्याची लक्ष्मी, गडदुर्ग म्हणजे स्वराज्याचा खजिना. याच गडदुर्गाने या गुप्तधनाच्या माध्यमाने महाराजांना आणखी खजाना दिला.
हे शांत बसा सगळ्यांनी, इकडे बघा.
स्वातंत्र्य देवतेचा हा आशीर्वाद होता. तुम्ही ज्यावेळी विधायक काम करायला जाता, लोककल्याणाचं काम करायला जाता, त्यावेळी सगळ्या शक्ती तुमच्या पाठीशी उभा राहतात. फक्त तुम्ही कार्य करायला सुरुवात तर करा. महाराजांना हे धन मिळत गेलं, स्वराज्य उभा राहिलं.
जय महाराष्ट्र.
आम्ही कशाला कारण सांगतो? कुणी हे दिलं तर ते करीन, कुणी ते दिलं तर हे करीन. सुरुवात तर करा. हे राज्य व्हावं ही तो स्त्रींची इच्छा आहे. रयतेच्या उरातला स्त्री सांगत होता महाराजांना, राज्य उभा करा, हे लोककल्याण.
पत्रकार सतीश उपासने जुचंद्र, जय महाराष्ट्र.